कसा वाटला बाजार भरला, कसा वाटला तुम्हाला?
छान वाटतंय.
हा, म्हणजे तुम्हाला एक पाचशे हजार रुपये दिले तर काय करशील तुम्ही इथे बाजारात?
छान वाटतंय.
काय खाऊ वाटलं का नाही? पाणीपुरी बघून पण खाऊ वाटलं का नाही?
होय. पाणीपुरी बघून, गुलाबजामुन बघून. मुलांनी एवढी हौस केल्या, त्यांची खरेदी करायची, त्यांना प्रोत्साहन द्यायचं.
मग तुम्ही नवऱ्याला जर बोलवून इकडे पाचशे रुपये म्हणजे रंकाळा चौपाटी जाण्याच्या इकडे पाणीपुरी खायची का नाही?
येणार की.
मग नवऱ्याला फोन करा पाहिजे तुम्ही, या बोले इकडे म्हणून.
करणार की.
तू काय ठेवलेस ग? हा, काय तुझ्याकडे? नमस्कार नमस्कार. श्लोक पाटील आमचा आलेला बघा. श्लोक, काय काय ठेवलेस तू?
गाजराचा हलवा,
हा, आणि काय ठेवले?
भेल.
भेल किती रुपयाला ठेवल्यास?
पाच.
पाच रुपयाला.
आणि चिवडा ठेवलाय म्हणा.
आणि चिवडा.
आणि तेवढा होय. तुला मदत जास्त कोणी केली? मम्मीने केली का पप्पाने केली?
दोघांनी पण म्हणा.
दोघांनी पण.
दोघांनी पण केली. पण ना तुला काय म्हणतो, किती रुपयाला लावलेस तू?
हे दहाला, हे पाचला आणि पाचला.
मग इन्कम झाला का नाही काय?
झाला.
तुम्ही काय घेणार आहे का म्हणा?
तुम्ही काय घेणार सा?
मी घेणार आहे की नंतर नाही गेल्यावर सगळं व्हिडिओ गेल्यानंतर मी घेणार आहे. हे तर राहू दे. तुझं नाव सांगेल नाहीस मला.
श्लोक सचिन पाटील.
डॉक्टर सचिन पाटील त्यांचे चिरंजीव. हा, ते तर हातात राहा बघते. वहिनी, बाजार कसा भरला वाटतो तुम्हाला? म्हणजे मराठी शाळेत असा बाजार भरल्यावर म्हणजे आपल्या मंगळवारचं असं बाजाराचं स्वरूप आलं का नाही वाटतं का नाही?
छान वाटतंय. होय.
आणि असं मराठी शाळेत असं कार्यक्रम भरतात त्यामुळे भारी वाटते, बारक्या पोरासनी पण आनंद वाटतो जास्त.
होय होय.
तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नाही, छान वाटतंय. असाच बाजार त्यांनी भरावा, मुलासनी यातनं काहीतरी शिकाय मिळतंय ते.
स्पेशल ऍक्टिव्हिटीज असं मराठी शाळेमध्ये घ्यायला पाहिजे, जेणेकरून पोरांना सुद्धा आनंद वाटेल.
होय होय, घ्यायला घ्यायला पाहिजे, घ्यायला पाहिजे.
कारण या पोरांचा किती आनंद आहे बघा.
<laughs> आणि मुल
पाणीपुरी म्हणजे राहिल्यानंतर सुद्धा जास्त खायला मिळणार ही मजा जास्त सुद्धा आहे.
होय, आणि मुलासनी त्यातनं पण म्हणजे समजणार कसं आपण विकायचं, काय हे करायचं ते.
बरोबर.
Thank you.
हे रॉयल, काय काय ठेवलेस ग? हा, कानात आहे ना सगळे हे तुम्ही काय? आई राणी, काय ठेवलेस तू ग? केळाच्या वेळा किती रुपयाला येतात? धर सांग, तुझं नाव सांग,
दहा रुपये.
तुझं नाव सांग.
अन्विता दीपक भोयटे.
तू काय काय ठेवले? तू काय काय ठेवलेस ग?
हे घे. तुझं नाव?
Achal Sandeep Patil.
थांब, नवीन सांग, नाव सांग नवीन.
Achal Sandeep Patil.
तू काय ठेवले?
Grill cheese sandwich.
किती रुपयाला ठेवले?
दहा रुपये.
आणि मला तीन सँडविच घ्यायचे आहेत, किती रुपयाला देणार?
तीस रुपये.
आणि चार घ्यायचे आहेत, दहा घ्यायचे आहेत, वीस घ्यायचे आहेत.
चाळीस. शंभर. दोनशे.
हो, एक नंबरच. <laughs> तू काय ठेवलेस ग?
पाणीपुरी.
हा,
पाणीपुरी.
तुम्ही काय ठेवलंस? हा हा काय ठेवलेस ग? हा, बाजार कसा वाटलाय तुम्हाला?
छान आहे.
म्हणजे मंगळवारचा बाजार भरला असं वाटतं का नाही?
नाही नाही, हा वेगळा आहे, फक्त खायचा आहे ना भाजी.
ते बाजारचं स्वरूप बघितलं तुम्हाला काय वाटते? असं काय वेगळं वाटतं का ते मराठी असं काहीतरी आपल्यासाठी?
हो, वेगळंच वाटतं. एवढे सगळे पदार्थ एका ठिकाणी मिळायला लागलेत आज.
आणि मंगळवारी जे बाजारात आपण फिरतोय आवाज तसाच आवाज येतोय का नाही?
त्याच्यापेक्षा जास्त आहे.
तू काय काय ठेवलेस ग? ए, तुम्ही काय करायला इकडे? ए, तुम्ही काय करायला सा?
Incoming call from Hirabe Chicken identified by Truecaller.
Rajshri Hemkiran Bhoite.
त्या मुलगीला काय काय तुम्ही ठेवलंय?
आलू कटलेट, मसाला टोस्ट आणि आलू पॅटीस, सोडा गुळ आणि काकवी.
हा, आणि गुळाचं कुठलं कुठलं पदार्थ? आणि तुम्ही म्हणजे बिगर केमिकल गुळ आहे तुमचं, बिगर केमिकल गुळ आहेत ना तुमचे?
आ
म्हणजे स्वतः उसाचा स्वतः ऊस तयार केला, गुळ तयार केला.
होय, स्वतः स्वतःच. हो हो.
झालं झालं. हम्म.
आम्ही खाल्लं की बाबा, आम्ही कटलेट खाल्लं, मुलांचं कटलेट खाल्लं आम्ही.
हा, कसं वाटले?
सुट्ट नाही, शंभरची नोट आहे. नाही, मीच एका मुलगीचं दोन रुपये द्यायचं राहिलं.
ए पुरीनो, हे तुम्हीच घ्यायला आलाय काय?
नाही, विकत घेऊन आलोय.
अगं, मग असू दे, काय अडचण नाही. ते तुम्ही मास्टर सगळे एकाच वर्गात आहे सर? लहान मुलांचा बाजार बाजार कसा वाटायला तुम्हाला हसूरचा?
छान वाटला.
मंगळवारच्या म्हणजे मंगळवारच्या बाजारात आल्यात वाटते का नाही?
होय.
त्याच्यापेक्षा गर्दी जास्त वाटते.
गर्दी जरा बऱ्यापैकी फुल आहे आणि
तुम्ही पंचायतमध्ये आहे, पावती बुक घेऊन कुठं आला नाही तर पोराचं बाबा पावतीला बसल्यात म्हणून.
आता ही सुरुवात आहे, त्यामुळे लगेच नको म्हणून मी आणलेलं आहे.
नाही, मी म्हणतोय की नाही, एकाकडून पावती बुक तुम्ही दहा रुपये द्या, पावती बुक आणले पंचायत आणि प्रत्येकाकडे खायला दोघं नवरा बायको गेली तर चालते, काय अडचण आहे? हा,
नाही नाही, तसं काय नाही चालत. ते कसं होतंय, लहान मुलांचं आहे, त्यामुळे आपण काय सरकारी कामं अडता येता कामा नाही येत.
आम्ही सरकारी माणसं आहे म्हणून सांगायचं असेल एकाकडे.
नाही नाही, तसं चालत नाही. ओके, छान वाटले.
तुझं नाव काय ग?
आराध्या सागर पाटील.
अं, तू काय काय ठेवलंय?
मी समोसा आणि मसाला पाव ठेवलेला.
किती रुपयाला आहे
पाच रुपयाला.
बाजार? कसा वाटलाय तुला? आपला मधला बाजार भरलाय, कसा वाटतोय
चांगला आहे तसा.
तुला? खायला काय गे- गेलीस का नाही?
घेतलं की.
घेतलंस?
या सगळ्या तुझ्या मैत्रिणी आहेत हा?
होय.
तुम्ही कोण बोलणार सा?
काय बोलायचं? बोल की सगळ्या.
हे तू काय काय ठेवलेस?
आम्ही लिंबू तेन ठेवल्यात.
किती रुपयाला लिंबू आहे?
दहा रुपयाला तीन.
दहा रुपयाला आणि चार पाहिजे असलं तर?
तीन. चार, अ, पाच.
हा
पाच नाही, अ, चार पाहिजे असले तर बारा.
हा
बोलणार.
शे करा टेस्ट जरा करणार का एक देता बाबा.
हा बरोबर. कसा वाटला बाजार तुम्हाला? तुम्ही आज काय ठेवलं जा?
छान वाटला. आम्ही आज मेथी पराठा ठेवलाय.
आणि बाजारात स्वरूप कसं आलं तुम्हाला वाटतंय?
बाजाराला खूप गर्दी आली आहे.
हा
मुलांच्या मुळे खूप मुलंही खूप उत्साह आहे आणि मुलांच्या मुळे कसं आहे, त्यांचं कौतुक करण्यासाठी प्रत्येक पालकांनी त्यांचं ते काय पण असू दे, केवढ्याला पण असू दे, त्यांच्या आनंदासाठी घेणं भागच आहे.
हा बरोबर.
हम्म.
बाजाराचं स्वरूप कसं आलं वाटतं तुम्हाला आज?
नंबर
हा एवढा बाजार आहे मस्तपैकी भरला बघा सगळा.
छान छान छान.
हे हायस्कूलची मुलं पण आलेत खायला मस्तपैकी. कसं वाटतं तुम्हाला म्हणजे हसूरमध्ये वातावरण?
हो हो, छान वाटते, मुलांना प्रोत्साहन मिळतंय आणि त्यांना अं, आप्पे चटणी ठेवल्या.
हा, रायन काय ठेवलंय? हा ओके.
मुलांना प्रोत्साहन मिळतंय, त्यांना ब- बाजारात अं, म्हणजे वेगवेगळे पदार्थ बघून उत्साह वाढतोय.
आणि व्यवहारच्या गोष्टी पण समजतात बाबा.
होय, आणि त्यांचा उत्साह वाढतोय, व्यवहार ज्ञान समजते.
आणि मुलांनी व्यवहार ज्ञान कधी समजणं सगळ्यात महत्वाचं असतं.
होय होय, व्यवहार ज्ञान मुलांना समजणं सगळ्यात महत्वाचं असतंय.
आणि अशा ऍक्टिव्हिटी मराठी शाळेत घ्यायलाच पाहिजे,
होय, प्रत्येक मराठी शाळेत अशा ऍक्टिव्हिटी घेऊन मुलांना अं, प्रोत्साहन दिलं पाहिजे.
प्रोत्साहन दिलं पाहिजे.
गुलाबजामुन.
तर तू काय केलंय बा? हा, किती रुपयाला आहे? चार डोसे किती रुपयाला? चाळीस रुपये. आणि पाच डोसे? सात आणि दहा. ओके, एक नंबरच आहे. आणि वीस पाहिजे डोसे किती रुपये? सपला की विषय बघ. यांच्या मम्मी कशा हसायला बघा. काय वाटते बाजार तुम्हाला कसा वाटतोय वहिनी?
छान वाटला, छान वाटला बाजार मला.
जरा म्हणजे मंगळवारचं स्वरूप आलंय वाटते काय? मंगळवार जे बाजारला जाता त्याच्यावर आवाज मोठा वाटतो का नाही?
मंगळवारपेक्षाही जास्त मंगळवारपेक्षाही जास्त सुंदर वाटतं आणि लहान लहान मुलांना या गो ह्या बाजारातून काहीतरी शिकायला मिळतं आणि लहान मुलांचा बाजार बघून खूप एन्जॉय करायला वाटला.
बरोबर.
छोट्या छोट्या
आणि तुम्हाला म्हणजे आता मी याला विचारलं की दोन डोसे किती, पाच डोसे किती, दहा डोसे, ह्याला एक व्यवहार ज्ञान काय आलं?
हा माझा मुलगा आहे. हा हा.
म्हणजे हे व्यवहार ज्ञान मुलांना समजायला पाहिजे.
हा, हे व्यवहारदान आणि बाजार कसा असतो हे पहिलीपासून सातवीच्या मुलांना समजतंय.
हा
समजण्यासाठी तर हा एक मराठी शाळेने अं, बाजार खाद्य महोत्सवचा कार्यक्रम योजला आहे, त्याबद्दल मला आनंद वाटतो.
हा हा
बाकी काय नाही.
चला नमस्कार.
Thank you.
तर तुम्ही काय करा हा काय करा असा तुम्ही? बाजारला आल्यास काय काय खाल्लंस? काय काय खाल्लंस? होय, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे माझ्याकडे. ए, काय खायला आला तुम्ही? हा,
स्वस्त एकदम मस्त चिवडा.
लहान हाताने केलेली विक्री पाहताना केवळ आनंदच नव्हे तर अभिमानही वाटत होता. मुलांनी पैसे मोजणे, ग्राहकांशी संवाद साधणं, वस्तूची मांडणी करणे, स्वच्छता राखणे, नफा तोट्याची कल्पना करणे असे अनेक व्यावहारिक धडे ह्या मुलांनी प्रत्यक्ष अनुभवातून शिकले आणि हे शिक्षण पुस्तकापेक्षा कितीतरी प्रभावी ठरते. हा आठवडे बाजार बघण्यासाठी अंगणवाडी सुद्धा प्रत्यक्षात आठवडी बाजारमध्ये उतरली. त्यात आमची श्रीषा आणि श्रेयांश सुद्धा होतीच. त्या बाजारने एवढं समजले, एखाद्या लहानग्याने आत्मविश्वासाने ग्राहकाला पदार्थ देताना, सुट्टी पैसे परत करताना किंवा हसत मुखाने पुन्हा या परत दुकानात म्हणताना डोळे अगदी नकळत पाणावतात. एवढ्या छोट्या वयात मिळाला हा अनुभव त्यांच्या आयुष्यात नक्कीच उपयोगी पडणार आहे. त्या मुलांना धडा तरी स्वावलंबन, कष्टाची जाणीव आणि टीमवर्क आणि संवाद कौशल्य हे धडे नक्की तर मिळणारच त्यांना. आणि असा कार्यक्रम आणि उपक्रम राबविल्याबद्दल केंद्रशाळा हसूर तुम्हालाचे मनापासून अभिनंदन. लहान मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, डोळ्यातील चमक आणि आत्मविश्वास पाहून मन खरोखरच प्रसन्न झाले आणि भरून आले. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर आणि लाईक नक्की करा. आणि इंस्टाचं पण माझं पेज आहे Mahesh Bagadi, त्यामध्ये सुद्धा हे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.